हाय हॅलो, मी सुनीता, Sunita's Vlogमध्ये तुमचे हार्दिक स्वागत करीत आहे. कसे आहात तुम्ही? मजेत ना? चला तर मग आज मी डब्यात देण्यासाठी शेपूची भाजी बनवत आहे. मी गॅसवर कढई ठेवून तेल तापायला ठेवलेले आहे, तुम्ही बघू शकता. आता मी तेल तापण्याची वाट बघत आहे. गॅस थोडासा फुल करून घेते. मला पण सकाळचे 9 वाजले आहेत, मिस्टरांना डबा करण्याची घाई आहे. तेल तापत आलेले आहे, त्यामध्ये मी आता लसूण टाकून घेणार आहे. मी शेपूच्या भाजीमध्ये जिरे मोहरी वगैरे काहीही टाकत नाही, फक्त डायरेक्ट लसूणच टाकते. बघू शकता तुम्ही, मी कट केलेला लसूण तेलामध्ये तळण्यासाठी टाकलेला आहे. लसूण छान तळत आला की मी त्याच्यामध्ये कट केलेली हिरवी मिरची टाकणार आहे. आम्हाला कट केलेल्या हिरव्या मिरचीमध्ये शेपूची भाजी आवडते, छान लागते शेपूची भाजीमध्ये हिरवी मिरची कट केलेली. आणि थोडीशी जास्त प्रमाणात टाकायची आणि छान तळू द्यायची, नाहीतर ती कच्ची राहिली तर तिखट लागते आणि कोणी कोणी भाजी खाताना ती हिरवी मिरची कट केलेली काढून टाकतात. त्यामध्येच मी मुगाची डाळ टाकून घेणार आहे आणि तेलामध्ये 1-2 मिनटं अशीच परतून घेणार आहे. मी शेपूच्या भाजीमध्ये मुगाची डाळच टाकते. कोणी कोणी मठाची डाळ टाकतात, पण मठाची डाळ कडक असल्यामुळे ती अर्धा तास आधी भिजू घालावी लागते, त्याच्यामुळे मी मुगाची डाळच टाकते. मी शेपूची भाजी आधीच कट करून स्वच्छ 2 पाण्याने धुवून ठेवलेली होती, पाण्यातच ठेवली होती, त्याच्यामुळे आता पाण्यातून काढून लगेच कढईत टाकत आहे. तुम्ही बघू शकता भाजीचा कलर किती छान हिरवागार आहे. आमचा गुरुवारचा बाजार असतो, कालच मी बाजारातून शेपूची भाजी आणली होती आणि त्याच्यामुळे ती छान हिरवीगार आहे, म्हणून म्हटलं लगेच करून घ्यावी. आपण तसंही फ्रीजमध्ये आणून भाजीपाला ठेवला 2-3 दिवस झाले का फ्रीजमधला सुद्धा तो थोडासा पिवळा पडायला लागतो, त्याच्यामुळे पालेभाज्या आपण बाजारातून आणल्या का 2-3 दिवसातच लगेच संपून टाकल्या पाहिजेत. आता मी त्यामध्ये मीठ घालत आहे. बघू शकता तुम्ही, मीठ आपल्या आपल्या चवीनुसार टाकायचं. आणि परत मी शेपूची भाजी आता छानपैकी हलवून घेणार आहे. भाजीला कलर खूप छान आलेला आहे आणि मी त्यामध्ये अजून पाणीसुद्धा घातलेले नाही आहे. आता मिठाने शेपूच्या भाजीला पाणी सुटलं तर त्यामध्येच मुगाची डाळ पूर्णपणे शिजून जाते. जर तुम्हाला वाटत असेल का नाही शिजली तर तुम्ही अर्धा कप पाणीसुद्धा घालू शकता. बघू शकता तुम्ही आता किती पाणी सुटलेले आहे आणि पाण्यातच भाजी होती, त्याच्यामुळे भाजीसोबत थोडंसं पाणीसुद्धा कढईत गेलेलंच आहे. बघा तुम्ही, माझी भाजी पूर्णपणे होत आलेली आहे. थोडी किंचित 1-2 मिनटं शिजायची बाकी आहे. छान भाजी होत आलेली आहे आणि पटकन शिजते मुगाची डाळ असल्यामुळे. आता माझी भाजी शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता एकदम भाजी कोरडी झालेली आहे. आता मी ती तुम्हाला प्लेटमध्ये घेऊन दाखवणार आहे. भाजीचा कलर, मुगाची डाळ कशी शिजली, कशी वाटते असं तुम्ही जवळून बघा. वाटते ना खावीशी, वाटते की नाही खरं सांगा पटकन.